सहा वर्षीय बालिकेचे अपहरण करून तिला ठार मारण्यात आल्याची घटना तालुक्यातील चिंचखेडा येथे मंगळवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी सुभाष उमाजी भिल याच्याविरुद्ध अपहरण व खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केळीच्या बागेत या मुलीचा मृतदेह आढळून आला. मंगळवारी दुपारी आई वडील शेतात मजुरीसाठी गेले असताना ही बालिका इतर मुलांसोबत जवळच ओट्यावर खेळत होती. त्याचवेळी संशयित हा खाऊ देण्याचे आमिष दाखवत तिला दुकानाकडे घेऊन गेला. सायंकाळी बालिकेचे आई वडील घरी परतले. त्यावेळी बालिका आढळली नाही. पालकांनी रात्री हा प्रकार पोलिसांना कळविला. पोलीस निरीक्षक किरण शिंदे हे सहकाऱ्यासोबत गावात पोहोचले. त्यांनी गावातील तरुणाच्या मदतीने शोध घेतला असता एका केळीच्या बागेत बालिकेचा मृतदेह आढळून आला.
काय घटना घडलेली आहे?
अ, दा सर, अशी घटना घडलेली आहे का एका लहान मुलीवर, आदिवासी भिल्ल समाजाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे. या मुलीला काल संध्याकाळी अ, साडे साडेचार पाचच्या दरम्यानमध्ये आरोपींनी गोड बोलून तिला जंगलाच्या वाटेने घेऊन गेला आणि तिच्यावर अत्याचार केला आणि आ, बाकीच्या इतरांना संशयित लोकांनी त्या- त्याला संशयित म्हणून पाहिलं होतं, पण आरोपी तोच म्हणून असं सगळ्यांना समजण्यात आलं. आरोपी अ, काहींना आढळला, पण त्यांच्याजवळून तो फरार झालेला. त्याला पकडल्यानंतर तो फरार झालेला आहे आणि आरोपीचं नाव सुभाष उमाजी भिल्ल म्हणून ऑडद्याचा राहणार आहे तो.
कुठे घडली आहे घटना?
ही घटना केकत निंबोरा येथील अ, इदाशी देवीच्या जवळ घटना घडलेली आहे.
आणि स्पॉट कुठला होता?
स्पॉट म्हणजे तर अ, इदाशी देवीच्या मंदिराच्या बाजूलाच घडलेली ही घटना आहे, केकत निंबोरा येथील.
काही शेतात वगैरे होते?
हा सर.
काही शेतात होते?
अ, शेतात, इदाशी देवीच्या बाजूला शेत आहे, तिथे शेतामध्ये घडलेली ही घटना.
घटना नेमकी घडलेली आहे, कुठली घटना आहे, काय घटना आहे?
काल अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी अ, जामनेर तालुका केकत निंबोरा येथे अ, संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान एका अज्ञात इसमाने एक सहा वर्षाच्या मुलीची हत्या केली. हत्या एवढी क्रूरपणाने केली आहे का त्यां त्याला तात्काळ अटक करून त्याला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची लोकसंघर्ष मोर्चातर्फे मागणी आहे. जर पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक नाही केली तर आम्ही लोकसंघर्ष मोर्चामार्फत रस्त्यावर उतरू, ही आमची मागणी आहे आणि मी ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो.